सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये फक्त ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज रात्री आपल्याला सर्वाधिक पाऊस कोकणात झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात मोठा जोरदार पाऊस आज रात्री आणि उद्या देखील होईल. मात्र मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये कडक सूर्यदर्शन पाहायला मिळेल. कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही, फक्त कोकणपट्टा वगळता. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला रात्रीला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मात्र पाऊस कुठेही असणार नाही. उद्यापासून मराठवाड्यात सर्वत्र सूर्यदर्शन राहील. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरण आज रात्री पाहायला मिळेल. फक्त तुरळक ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भात काही ठिकाणी होऊ शकतो, मात्र मोठा पाऊस कुठेही असणार नाही. मात्र उद्यापासून आपण या ठिकाणी पाहू शकता 28 जुलै, 29 जुलै आणि 30 जुलै राज्यात पावसाचा जोर हा कमी होणार आहे. मोठा पाऊस कुठेही असणार नाही, फक्त ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी आपल्याला एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर आता ओसरणार आहे. पुढील एक आठवडा म्हणजेच उद्यापासून एक आठवडा राज्यात आपल्याला सूर्यदर्शन पाहायला मिळेल. त्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे. धन्यवाद.